राज्यातील बहुतांश ठिकाणी अद्यापही जोरदार पाऊस झालेला नाही. राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत. काही ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे, पण तो सर्वदूर नाही. पण आता अशातच हवामान विभागाने एक नवीन अंदाज सांगितला आहे. राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर वाढेल, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यात एकीकडं पाऊस होतोय तर दुसरीकडं पावसाची प्रतीक्षा आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील 24 तासात विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामुळे या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलाय. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, नगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तसेच खानदेशातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील सातारा आणि कोल्हापूर तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिला आहे.